Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण ताज्या वाटाण्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, वाटाण्याचा हंगाम चालू झालेला आहे. सगळीकडे बाजारात आपल्याला वाटाणा पाहायला मिळतोय. इथे मी वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे. साधारणतः एक वाटी ताजे वाटाणे आहेत. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर साधारणतः अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी त्यामध्ये तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. चार पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदाही घालू शकता, परंतु लसणाच्या फोडणीत बनवलेली ही वाटाण्याची रस्सा भाजी छान चवीला लागते, म्हणून मी इथे लसूण घातलेला आहे. ज्यांना फोडणीमध्ये कढीपत्ता आवडतो त्यांनी कढीपत्ताही घाला. सोलून घेतलेले वाटाणे त्यामध्ये घालायचे आहेत. वाटाणे आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. वाटाणे तेलामध्ये थोडेसे परतून घेतले तर भाजी छान अशी चवीला बनते. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. यामध्ये साधारणतः दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही घालू शकता. थोडंसं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. ही भाजी बनवताना आपण वाटणातले कोणतेही मसाले घातलेले नाहीत. तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. मी साधारणतः दोन ग्लास पाणी इथे घातलेले आहे. वरून चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. मंद आचेवरती भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. ताजे वाटाणे आहे त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजते. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालायचं आहे. आपण कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत म्हणून यामध्ये मी कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी छान अशी मिळून येते, म्हणजेच एकजीव होते. शेंगदाण्याचं कूट घालून बनवलेली रस्सा भाजी छान चवीला लागते. वाटाणे छान असे शिजलेले आहेत. आपल्याला आता इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ही रस्सा भाजी भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीने ही वाटाण्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.